नमस्कार व्ही ट्वेंटी टू न्यूज मध्ये आज आहे सत्तावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस आपण शेतकऱ्याला सांगितलं होतं की राज्यामध्ये उत्तर महाराष्ट्राकडे खूप पाऊस पडणार तसा पाऊस खूप झाला आणि गुजरातला सांगितलं की महाप्रलय होईल तर गुजरातला देखील आणखीन जवळपास तीस तारखेपर्यंत खूप पाऊस पडणार म्हणून हे गुजरातला जर नातेवाईक असेल तर त्यांना ही बातमी त्यांना सांगा पण महाराष्ट्रामध्ये आता सांगायचं झालं तर आज आहे सत्तावीस म्हणजे आणखीन नाशिककडे सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीसपर्यंत थोडं पाऊस राहणारच आहे आणि राज्यात जर सांगायचं झालं तर आता दोन तीन दिवस थोडा पावसाचा जोर ओसरल पण कडक ऊन पडणार आहे कडक उन पडल्याच्यानंतर काय होणार दुपारनंतर खूपच मोठा असा पाऊस येणार आहे म्हणजे तीन चारच्या दरम्यान जोरात पाऊस पडणार आहे सर्व दूर नसणारे भाग बदलत पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येत राज्यात सांगायचं झालं तर आपण एक अंदाज सांगितला होता की एक सप्टेंबर नंतर एक पर्यंत जायकवाडी धरण पन्नास टक्के प भरल तर तुम्हाला एक सगळ्या शेतकऱ्याला आनंदाची बातमी सांगतो की जायकवाडी धरण म्हणजे आजच्या आता या टायमाला म्हणजे अकरा वाजले तर जवळपास छप्पन टक्के झालं आहे म्हणजे छप्पन टक्के भरलं आणि परत एक आनंदाची बातमी सांगतो की पाच सप्टेंबरपर्यंत जायकवाडी धरण जवळपास आठे सत्तर अठ्याहत्तर ते एकोणऐंशी पर्यंत टक्क्यापर्यंत जाईल म्हणून ही देखील सर्व शेतकऱ्यांना आनंद लक्षात घ्या म्हणजे मराठवाड्यातल्या शेतकऱ्याला सांगायचं झालं तर जायकवाडी धरण हे जवळपास एकोणऐंशी टक्क्यापर्यंत पाच तारखेपर्यंत भरणारे म्हणून हे अंदाज लक्षात येतात आता सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये सत्तावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस आजपासून राज्यामध्ये उत्तर महाराष्ट्र धुळे नंदुरबार जळगाव नाशिक सट्टाणा मालगाव मालेगावपर्यंत तीस ऑगस्टपर्यंत भाग बदलवत पाऊस राहील म्हणून ही अंदाज लक्ष येतात त्याच्यानंतर नाशिक सटाणा ज म्हणजे धुळेनंतरबा जळगावकडं नाशिककडं उत्तर महाराष्ट्राकडे एक तीस एक दोन तीनला उघाड भेटेल म्हणजे तीन दिवस थोडे उघाड भेटेल म्हणजे पावसाचा जोर ओसरल त्याच्यानंतर एक दिन एक दोन तीन सप्टेंबरला परत उत्तर महाराष्ट्रामध्ये पुन्हा जोराचा पाऊस येणार आहे म्हणून उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्ष द्यायचा जसं आत्ता पडला ना तसंच पुन्हा परत एकदा उत्तर महाराष्ट्राकडे एक दोन तीन सप्टेंबरला पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर आता विदर्भ मराठवाड्याकडून बघू विदर्भ मराठवाड्याच्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की विदर्भामध्ये सध्या म्हणजे तीस तारखेपर्यंत भाग बदलत पाऊस पडणार आहे म्हणून हा लक्षात येतात पण विदर्भ मराठवाड्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही काय करा एकतीस तारखेपर्यंत तुम्ही तुमचे कामं करून घ्या कारण की दुपारपर्यंत तुम्हाला दोन वाजेपर्यंत थोडी उघड भेटणार आहे म्हणून तुम्ही काय करा तुम्ही तुमचे कामं करून घ्या की विदर्भ मराठवाड्यामध्ये विदर्भ आणि मराठवाड्या जे मराठवाड्यामध्ये एक दोन तीन चार पाच सहाला जोरात पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ मराठवाड्यात जसा नाशिककडे पाऊस पडला पर तशी परिस्थिती आपल्याकडे होणार आहे म्हणजे एक ते पाचच्या दरम्यान पोळ्याच्या वेळेस विदर्भ मराठवाड्यात खूप मोठा पाऊस पडणार आहे मुसळधार पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर परत सांगू इच्छितो तो पाऊस म्हणजे कसा कसा येणार आहे तुम्हाला सांगतो एक तारखेपासून तो पाऊस नागपूर वर्धा भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ हिंगोली आदिलाबाद धर्माबाद नांदेड हिंगोली वाशिम अकोला अमरावती अचलपूर आकुट बुलढाणा जळगाव जळगाव जामो जालना बीड परभणी लातूर उस्मानाबाद नगर संभाजीनगर कन्नड वैजापूर गंगापूर जळगाव धुळे नाशिक सटाणा मालेगाव म्हणजे तो पाऊस तसाच नाशिककडे जाणार आहे म्हणजे हे अंदाज लक्षात यायचा त्याच्यानंतर परत सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की पश्चिम महाराष्ट्रात म्हणजे दोन तीन चारला म पश्चिम महाराष्ट्रात सरी उसरी घेतील हे अंदाज लक्षात यायचा पश्चिम महाराष्ट्र पुणे या भागामध्ये म्हणजे खूप मोठा पडणार नाही तिकडं थोडा पावसाचा जोर ओसर सातारा सांगलीकडं पश्चिम महाराष्ट्राकडं पण तिकडं मात्र दोन तीन चार सप्टेंबरला मा, सरी उसरी चालू राहतील पण हे अंदाज लक्ष द्यायचा कोकण आणि मुंबईचा पाऊस हे कंपल्सरी चालू राहणार आहे म्हणून हे देखील लक्षात घ्यायचं जास्त पाऊस म्हणजे एक ते पाच सप्टेंबरचा म्हणजे एक ते पाच सप्टेंबरचा विदर्भ मराठवाड्यात मध्ये खूप विदर्भ मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्राकडे पडणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा परत एक सांगू इच्छितो गुजरातचे जर नातेवाईक असेल तर त्यांना सांगा की आणखीन गुजरातमध्ये तीस तारखेपर्यंत खूप मोठा पाऊस राहणार आहे महाप्रलय होणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा आणि त्याच्यानंतर परत एक सांगू इच्छितो की म हा पाऊस म्हणजे पुढील महिन्यामध्ये